या पायवाटूंवरून आलं की आपण अशा शिवमंदिरापाशी पोहोचतोय. अरे बापरे, भयानक जंगल इथे तुम्हाला दिसतंय. हे पाठीमागं बघा केवढं जास्त असं घनदाट जंगल आहे. कसं अवशेष इथं सापडायचं आपल्याला. इथे पूर्ण खोदलेल्या पायऱ्या आहेत अशा.
बांधकाम जुनं बांधकाम दिसतंय.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवी व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलोय चिपळूणमध्ये. चिपळूणला माझ्या कामानिमित्त आलेलो मी. तर त्या निमित्तानं म्हटलं इकडे आलोच आहे तर काही ठिकाण आपण एक्सप्लोअर करूया. तर मी या ठिकाणी काही गोष्टी वाचून होतो की काही गड आहेत, अपरिचित गड. जसं आपण मागच्या वेळी बारवाईचा किल्ला जो बघितला, तसेच काही अपरिचित दुर्ग आपल्याला इथे पाहायला मिळतात. म्हटलं आलंय तर हे आपण एक्सप्लोअर करूया आणि तुम्हाला हे दाखवू. तर आता आपला प्रवास करणारच आहे. लवकरच आपण ते नवते दुर्ग म्हणून आहे, त्या नवते दुर्गावर आपण भेट देणार आहे. त्याचबरोबर कासारदुर्ग आणि त्यानंतर मल्लिकार्जुन असं काय आपण ठरवलेलं पॉईंट. पण बघूया तिथे गेल्यावर कसं काय काय होतंय आणि काय काय आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटते, तिथली काय माहिती मिळते, तर सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला कंटिन्यू करूया ही सिरीज. तर ही सुरुवात करूया आपल्या आडवाटेच्या भटकंतीला.
गुढेगावच्या उंबरट्यावर एक कौलारू मंदिर लागते. काय मस्त मंदिर होतं, एकदम शांत वाटत होतं. मंदिरात आपल्याला गणपती, मारुती आणि विष्णूची दगडी मूर्ती पाहायला मिळते. एका झाडाखाली विरगळ पण पाहायला मिळते.
या पायवाटूंवरून आलं की आपण अशा शिवमंदिरापाशी पोहोचतोय आणि काही पायऱ्या उतरल्या, अशी वाट गेल्या, समोर आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतात. हे तुम्ही पाहू शकता विष्णूची मूर्ती आहे, सतीशेळ आहे. त्यानंतर भग्नावस्थेत नंदीचं आपल्याला शिल्प दिसते. तर असे काही शिल्प इथे आपल्याला आढळतात. शिवाय त्याचबरोबर या साईडला आपल्याला शंकराचं मंदिर आहे, सध्याच्या काळातलं दिसतंय आणि आतमध्ये प्राचीन आपल्याला पिंड इथे दिसते ते. आता आज जाऊया आपण आणि पाहूया ते मंदिर. सो फायनली मित्रांनो, आपण नवते दुर्गावर पोहोचलो आहे. रस्ता थोडा कच्चा आहे आणि महत्त्वाचं नेटवर्क नसल्यामुळे इथे इंटरनेट काम करत नाही. तुम्ही पाठीमागे बघू शकताय हे शंकराचं मंदिर आणि आजूबाजूचा हा घनदाट जंगल. तर पहिल्यांदा आपल्याला रस्त्यावरच आपल्याला गणपतीचं, विष्णूचं मंदिर लागलं, हे तुम्हाला मी दाखवलंच. तर त्याचबरोबर तिथून डाव्या साईडला आत एक रस्ता गेला आहे, तर आपण या मंदिरापाशी पोचतो आणि भरपूर घनदाट झाडे आजूबाजूला. तर त्यामुळे काय होतंय की आपल्याला काही गोष्टी एक्सप्लोअर करायला म्हणजे काही अवशेष शिल्लक असतील तर ते पाहायला थोडंसं अवघड जातं. आनंद पाळंदेंच्या पुस्तकात वाचले दुर्गवास्तूमध्ये, तर नवते दुर्गामध्ये आपल्याला काही शिल्प, त्यानंतर जे विष्णूची मूर्ती आणि खंदक पूर्वीच्या काळी केलेला तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर इथं जर लोकल जे आहेत गावकरी त्यांना विचारलं तर ते म्हणले की शक्यतो असा गड म्हणून काही नाही, पण तुम्हाला 2-3 गोष्टी पाहायला मिळतात त्या बघा. तर त्यांना विचारले, ते आपल्याला सांगतो म्हणलं. तर आता आप्पा गेलाय तिकडे ते त्यांना विचारायला की एक्झॅक्टली कुठं रस्ता आहे. छोटेखानी किल्ला आहे, पण महत्त्वाचं म्हणजे इथलं जे कोकणाचं जे वैभव आहे, निसर्ग संपन्न जो प्रदेश आहे तो बघायला भारी वाटतोय. म्हणजे आता येतानाच एकदम तुम्हाला कोकणाचं जे फील आहे ते अगदी तुम्ही अनुभवणार आहे. तर आता बघूया किल्ल्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय आणि तुम्हाला दाखवतो.
नवते दुर्गावर असे जास्त काही अवशेष पाहायला मिळत नाही, पण काही शिल्प, काही कातळात खोदलेले खंदक वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये या मूर्ती पाहायला मिळाल्या. हेच आपल्या गडकोटाचे वैभव आणि याचे जतन झालेच पाहिजे.
सुरुवातीला हा नंदी आपल्याला दगडी नंदी आहे, थोडंसं आत्ताच्या काळात क्लिअर केलेलं आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर हे स्तंभ आपल्याला इथे दिसतात. या साईडला आपल्याला शंकराची पिंड दिसते. आता ते आज जाऊया आपण. तर अशी काही आपल्याला समोर जे दिसते ना ते ही पिंड पाहायला मिळते या मंदिरात. हे तुम्ही पाहू शकता दगडी पिंड. तर आपण विचारलं, इकडे आप्पा उभा आहे, तर आपण विचारलं की रस्ता कुठे आहे, तर आपल्याला हा जो रस्ता दिसतोय पाठीमागून त्या रस्त्याच्या बरोबर डाव्या साईडला तिथून खाली पायवाट गेल्या तर तिथं आपल्याला तो जो खंदक आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. जाऊ तिथे आणि बघू काय सापडतंय ते. कुठं सांगितलं त्यांनी?
इथं समोर फुल आहे, इथं फुलापासून पुढं कुलेवाडी म्हणून गाव आहे, इकडं डाव्या बाजूला जायचं म्हणला तिने, डाव्या बाजूला सांगितलं जायला.
मित्रांनो, आपण शंकराचं मंदिर जे बघितलं ना, सरळ पुढे यायचं त्या रस्त्यानं, म्हणजे जे विष्णूचं मंदिर होतं तिथून सरळ यायचं. सरळ आलं की पहिल्यांदा गुढे लागतं गाव आणि त्याचबरोबर एक पूल लागतो. पुलाच्या बरोबर टर्न मारून लेफ्ट साईडला तुम्ही हा जो रस्ता बघताय त्या रस्त्याच्या बरोबर डाव्या साईडला आपल्याला एक झाड दिसतं आणि गाडीच्या पाठीमागे खाली उतार गेलाय. त्या उतारावरनं खाली उतरून आपण त्या जे अवशेष आहेत काही ते पाहायला आपल्याला तिथे जाता येतं. तर आपण पोचलो इथे. तर पहिल्यांदा इथं काही आपल्याला या ज्या मूर्ती आहेत, म्हणजे मूर्तीचे काही अवशेष आहे भग्नावस्थेमधले ते पाहायला मिळते. हे तुम्ही बघू शकता. हे पुढे तुम्हाला भग्नावस्थेतलं हे मूर्ती पाहू शकता. आणि त्याचबरोबर इकडून जर आलं तर आपल्याला काही पायऱ्या दिसतात, या खाली जातात. आता इथून खाली जायचं आणि तिथे बघूया आपल्याला काय पाहायला मिळतंय.
मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कधी अशा आडवाटेची भटकंती करायला येणार तर कशात काय अडकलं तर असं काहीतरी गोष्टी होत राहतात. तर महत्त्वाचं मी बोलत होतो की कधी अशा आडवाटेच्या भटकंतीला येत असतात म्हणजे कसं आहे, हे जे किल्ले आहेत हे दुर्गम किल्ले आहेत, हे कोणी जास्त पाहायला येत नाही, त्यामुळं रहदारीचं प्रमाण इथं थोडंसं कमी असतं. तर थोडंसं आपण कधीही इथे काळजी घेत जावा आलं की. मी मागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की ज्यावेळेस आपण चालतो खाली पालापाचोळा तुम्ही बघू शकताय, पालापाचोळा झाला किंवा झाडाचे वगैरे बरेच आपल्याला इथं वन्यजीव बाकीचे सरपटणारे प्राणी होते, तर त्या गोष्टी जरा काळजीपूर्वक घ्या. अरे बापरे, भयानक जंगल इथे तुम्हाला दिसतंय. हे पाठीमागं बघा केवढं जास्त असं घनदाट जंगल आहे. कसं अवशेष इथं सापडायचं आपल्याला. बघू आता खाली ओढा गेलाय तिथं म्हणल्यात तरी इथले गावकरी की तिथे खाली जावं तुम्हाला सापडतंय. चेक करूया तुमच्यासाठी काय काय करायला लागतं. तर पटकन व्हिडिओला लाईक तरी करा. चला जाऊया आता खाली, पायपीट आता खाली थोडीशी जाते, तिकडे बघूया आपण.
शंकरमध्ये ते पुढे आहे आत आतमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण इथे पाट आहे बघा, किल्ले ते दिसतात ना हे, हा किल्ल्याचे पाट आहे. वरती सगळी अडचण आहे इकडे. हे पूर्ण हे किल्ल्याचे दगड आहेत पूर्ण हे सर टोटल.
गड दुर्गम असल्यामुळे घनदाट झाडीत कोणतेच गडाचे अवशेष सापडत नव्हते, पण आम्हाला एक गावकरी भेटले आणि नक्की कोणत्या बाजूने खंदक आहे हे सर्व काही दाखवले.
बांधकाम हे बघा दगडी दिसतात, काळी दगडी बघा भोसक्यात.
हा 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 हा
हा बघ पुढे गेला तू. हा ते तिथून त्यांचं ते हे होतं, ते जाणं येणं होतं,
अरे ती खोदलेलं दिसते.
पहिला पहिला पायरी
हा
पहिल्या पायऱ्या होत्या.
मार्ग होता होय.
हे बघा ते दिसतात ना तुटलेली पाट तिथून,
इथून द्या माहिती वाजता
हा बरोबर.
ते त्यांचं येणं जाणं व्हायचं. म्हणजे ते पहिलेतले आहे, आता नवीन बांधकामचं नाही.
पूर्वीच्या काय हे
पूर्वीच आहे, म्हणजे पूर्वी म्हणजे ते ज्यावेळी ते महाराज होते ना, हां बंधारा म्हणजे बांधलेलेच आमचे
बंधारा होता का?
इथं पायरी ते
नवीन माणसं कोणी बांधलेले बंधारा नाही, ज्यावेळी ते राज्य होते ना त्या काळातला आहे तो.
नाही ते तीच हा हा
रितेश.
ते आता कसं नदीचं पाणी जाऊन ते पूर्ण हे वाहून गेले. जाणार म्हणजे अडचण आहे म्हणून, नाही तर तिथं असं एक बोधगा आहे असा मोठा एक, तिथं आता म्हणजे तेव्हा ते राजे राहायचे म्हणा, पण आता ते वाघाच्या वगैरे भीती असते.
हा बरोबर आहे. माहिती म्हणजे आम्ही काय करतो, असे जे गडकोट आहेत ना, जे माहिती नसलेलं ते गडकोट आपण सगळ्यांना माहिती देतो, म्हणजे यूट्यूबच्या ह्याच्यातनं तर नेटवरनं सगळ्यांना माहिती होतं.
बरोबर माहिती पण
मग आता आज आम्ही दोघं आलोय, काही दिवसानं कोणतरी येईल.
मागे पण एक दोन तीन वेळा येऊन गेले, पण त्यांना पण दाखते एक पण कसं आता टाइम होता म्हणून मी आलो, ते काय करून आलाय ते मग इथे जा, काय काय म्हणतील त्यामध्ये इथे जा तिथे जा, आपण नेमकं नवीन म्हणून जाणार कुठे नेमकं.
हो नाही आम्हाला सापडलंच नसतं, आम्ही गेलो. हो हो नाही नाही आम्हाला सापडतच नव्हतं, आम्ही बघितलं.
बरं, आता आपण Navte Durg इथं आलेलो आहे आणि नेवतेदुर्गला याला रस्ता फारसा काही फारसा अडचणीचा रस्ता आहे आणि येण्याचा मार्ग काही सापडत नाही. आणि इथं जर याच असेल तर स्थानिक लोकांना घेतल्याशिवाय नेवतेदुर्गला येऊ नये, कारण काही सापडत नाही, काही अवशेष या किल्ल्यावर आलेला नाही. आता माझ्या पाठीमागे सगळं बघताय, हा नेवतेदुर्गचा खंदक आहे. पुढच्या बाजूला येणाऱ्या जुन्या त्या पायऱ्या आहेत, पायरी मार्ग आहे. हा दिसतो सगळा समोर, हा दिसतो सगळा संपूर्ण खंदक आहे.
त्यांचा येण्याचा रस्ता हा पहिला तिथे औषध आहेत आपल्याकडे.
हां, आणि मामा आता आपल्याला माहिती सांगतील किल्ल्याबद्दल. मामा सांगा माहिती. हां,
काय आता अडचणीमुळे काही गोष्टी आता सगळं प्रत्यक्ष बघता येणार नाही, पण आता हे साहेब आलेत म्हणून त्यांना थोडीशी माहिती सांगतो. कारण हा नवते किल्ला हा लोकांना आता माहिती पडलेला आहे, याच्या अगोदर काय लोकांना काय माहिती नव्हतं. पण ते औषध तिथे आतमध्ये गेल्यावरती अडचणीमुळे आत जाऊ शकत नाही. आत गेल्यावर काही थोडे मार्ग सापडतील त्या ह्या किल्ल्यावर पाच जुन्या ज्या पायऱ्या आहेत तेच फक्त आपल्या पाहण्यासारख्या लोकांना मिळते बा इथे नवते किल्ला होता म्हणून.
हां, पाहण्यासारखं आहे. हां हां, आणि इकडच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे आणि आपण आता किल्ल्याच्या खंदकामध्ये आहोत. हा किल्ल्याचा खंदक दिसतोय, सगळा परिसर दिसतोय. बांधकाम आहे, त्यावेळेचं तासू दगडाला कोरून हे केलेलं बांधकाम आहे. बघा, इथं आपल्याला थोड्याशा पायरीचे अवशेष दिसतात. त्या काळी ज्यावेळी वडाला पाणी होतं त्यावेळी ह्याच्यामध्ये लाकडाच्या खोबण्या टाकून येण्या जाण्यासाठी त्यावेळी नैसर्गिकरित्या लाकडाचा पूल करायची आणि त्यावेळी किल्ल्यामध्ये प्रवेश करायची. हा किल्ल्याचा प्रवेशद्वार म्हणजे पायरी मार्ग दिसतोय. आता हे काही राहिलेलं नाही. वर वर बुरुजाचे थोडे अवशेष दिसतात, बांधकामाचे अवशेष दिसतात.
इथून जर वर आलं ना आपण की आपल्याला असं एक बुरुज टाईप म्हणजे तटबंदी टाईप, नैसर्गिक तटबंदी, पण त्याला ताशीव करून आपल्याला इथं दिसतात. त्याचबरोबर इथून जर वर बघितलं आपण तर आपल्याला असा ताशीव खडक दिसतो आणि त्याचबरोबर वर तिथे आपल्याला तटबंदीही दिसते, म्हणजे दगडी तटबंदी आपल्याला केलेली ही दिसते. आणि त्याचबरोबर खाली गुहा आहे, काळाच्या ओघामध्ये ते मुजली गेली आहे. तर पुढे बघू शकता असं वरती आता पूर्ण नामशेष व्हायला लागले, काही अवशेषच आपल्याला या किल्ल्यावर पाहायला मिळतात. आपण त्या वडापासून वरती आलो का नाही की चालत पायवाट येते आणि ही जी बघताय तुम्ही तर इथं पाण्याचं टाका आपल्याला दिसतंय. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आमच्याकडं थोडंसं ऐकण्यात गैरसमज झाला. ॲक्च्युली वाट एकदम सोपी आहे, पण थोडंसं कळलं नाही मला, पण बरं झालं असं थोडंसं जंगल ट्रेक आमचा झाला. तर तुम्ही माझ्या पाठीमागे जे बघू शकताय, मगाशी जे आपण फर्स्ट टाईम जे विष्णूचं मंदिर बघितलं, जे गणपतीचं मंदिर बघितलं, ते कौलारू मंदिर आहे बघा. तर मागं बरोबर त्या तिथे आपल्याला ते मंदिर दिसतंय आणि त्या मंदिराच्या इथूनच सरळ वाट आपण त्या या ह्याच्यापाशी आपण त्या डायरेक्ट खंदकापाशी येतो. म्हणजे पूर्ण जो फिरून याचा मार्ग होता, ॲक्च्युली काहीही गरज नाही, तुम्ही डायरेक्ट त्या मंदिरापासून 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर डायरेक्ट इथे येऊ शकता आणि इथूनच तो समोरच खाली पायऱ्या उतरून गेले की आपल्याला तो खंदक दिसतोय. सो आता इकडे काय अवघड वाट नाही, म्हणजे तुम्ही जर आला असेल तर शक्यतो गुगल मॅपची लोकेशन मी लिंक देतोय, तिथे या, कारण शक्यतो अवघड आहे वाट जराशा, रस्ता जे येणार आहेत थोडंसं फसवे रस्ते आहेत, त्यामुळे काय लक्षात येत नाही. महत्त्वाचं इथं नेटवर्क नाही, त्यामुळं आला तर गुगल मॅपची लिंकच लावून तुम्ही म्हणजे गुगल मॅप लावूनच या. आणि सो इथं जेवढं आहे मी तुम्हाला दाखवलं, बऱ्यापैकी आपल्याला इथं काही अवशेष दिसतात आणि काही नामशेष झालेत. मंडळी, तर किल्ला पाहून झालाय सगळा, जेवढा अवशेष होते मी सगळं तुम्हाला दाखवलंय. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस विजयनगरचं शासक होतं त्यावेळेस पवार नावाच्या सरदाराकडे हे सगळं होतं आणि त्यावेळेस गुढे नावाचं गाव वसवलं आणि तिथेच हा किल्ला बांधला. तर अशा काही थोडक्यात जे इतिहास माहीत झाला तेवढा मी तुम्हाला सांगितला. महत्त्वाचं म्हणजे काळाच्या ओघात हा किल्ला पूर्ण नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर काही आपले गड संस्था किंवा गड संवर्धन करणारे Ratnagiri चे असतील किंवा इतर असतील तर यावर थोडंसं या किल्ल्यावर लक्ष घालावं. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, नाहीतर काय होणार आहे, बऱ्याच काही वर्षानंतर पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना तो किल्ला फक्त पुस्तकाच्या नकाशावर आपल्याला पाहायला येईल. तर त्यामुळे थोडंसं लक्ष घाला आणि थोडंसं डागडुगजीकडे लक्ष द्या ही विनंती करतो. तर हा किल्ला बघून झाला. महत्त्वाचं वाट जरा सोपी होती, पण आम्हाला थोडंसं काय होतं माहीत नसल्यानं गायडन्स करायला कोण नव्हतं, त्यामुळे थोडंसं आम्ही उलट्या बाजूनं आलो. पण असू दे, थोडासा एक तुम्ही म्हणला तर थोडंसं थ्रिल हे अनुभवलं आम्ही. महत्त्वाचं आपण जे विष्णू मंदिर होतं, गणपतीचं मंदिर होतं, त्याच डाव्या बाजूनं डायरेक्ट आपण त्या पायवाटच गेला, त्या पायवाटनं आपण त्या खंदकापाशी पोहोचतो. तर हा किल्ला पूर्ण झाला आहे. शक्यतो इथं आला तर गुढे गावात आला तर गुढे गावात विचारा की कुठे जायला निवतीचा किल्ला, तुम्हाला नक्कीच ते सांगतील. मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. ही सिरीज अशीच राहणार आहे पुढं. आता पुढं आपण बघायचं काय मिळते आपल्याला पाहायला. अजून एक असंच एक थ्रिल एक्सपिरियन्स, एक अनुभव, आडवाटीची भटकंती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओसोबत आणि चला भेटू एक पुन्हा नवीन एपिसोड घेऊन. जय शिवराय, जय maharashtra.